नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, कारण काल माझा 25 डिसेंबरला वाढदिवस झाला. प्रत्येकाने मला शुभेच्छा दिल्या, मनापासून कॉल केले आणि स्टोरी वगैरे सर्वांनी लावली. तर तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि एक दिलगिरी व्यक्त करतो की बरेच जणांनी फोन केले, मेसेज केले, पण मला त्यांच्यापर्यंत पोहोचता आलं नाही, कारण माझ्या वाढदिवसा दिवशी खूप धावपळ चालू होती आणि अनाथ आश्रमात वाढदिवस असल्यामुळे सगळं नियोजन वगैरे करायचं होतं. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही सर्वजण आमच्या दरोडे कुटुंबावरती, आमच्यावरती कायम प्रेम करत आलात, आशीर्वाद दिलेत. इथून पुढेही तुमचं असंच प्रेम आशीर्वाद राहू द्या. आणि तुम्ही काल मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि सगळ्यांचे मेसेज मी पाहण्याचा प्रयत्न करतोय, पण एवढे मेसेज येत आहेत ना की कुणाकुणाचे मेसेज पाहावा हे समजत नाही. तर तुम्हाला सर्वांना मनपूर्वक मनपूर्वक मी आपल्या इंस्टाग्राम फॅमिलीला, सोशल मीडियाला, सर्वांना, तरुणांना मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्ही जी कामाची उमेद देताय ना, नक्कीच सदैव काम करत राहील. कायमस्वरूपी तुमचा आशीर्वाद या लेकराच्या पाठीशी राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमचा लाडका छोटा पुढारी.